पाच छोटी मुलं खेळत होती. त्यांची आपापसात चर्चा सुरू होती की तुमची जर एक इच्छा पूर्ण होणार असेल तर तुम्ही काय मागाल? यावर पहिल्यांदा मुलीने उत्तर दिले, मी आईस्क्रीम मागेन. दुसऱ्या मुलाने उत्तर दिले, मी आईस्क्रीमची फॅक्टरीच मागेन. पहिल्या मुलीला वाटलं, हा किती हुशार आहे, आईस्क्रीमची फॅक्टरीच मागितली तर वाटेल तेव्हा आणि वाटेल तितकी आईस्क्रीम्स खाता येतील. तिसऱ्या मुलाने सांगितलं, मी अब्जावधी रुपये मागेन, म्हणजे मला आईस्क्रीमची फॅक्टरी तर घेता येईलच, पण खेळणी, कपडे, शूज अशा सगळ्या वस्तू आणि मला जे जे हवं ते ते विकत घेता येईल. पहिल्या दोन मुलांना वाटलं की अरे वा, हा तर आपल्यापेक्षा जास्तच हुशार निघाला. अब्जावधी रुपये घेतले की खरंच हवं तेव्हा हवं ते घेता येईल. आपण तर फक्त आईस्क्रीमचाच विचार केला. आता ते चौथ्या मुलाच्या उत्तराची वाट पाहू लागले. चौथ्या मुलानं सांगितलं, मला एक इच्छा विचारली ना तर आधी मी सांगेन की माझ्या तीन इच्छा पूर्ण करा. त्यातील पहिली इच्छा असेल आईस्क्रीमची फॅक्टरी, नंतर अब्जावधी रुपये आणि तिसरी इच्छा असेल की मला आणखी तीन इच्छा पूर्ण करण्याची परवानगी द्यावी आणि मग मी मला हवं ते सगळं सगळं घेऊ शकेन. पहिल्या तीन मुलांना वाटलं की अरे, हा तर आपल्यापेक्षा जास्त हुशार आहे. यानं एका इच्छेत तीन इच्छा मागून घेतल्या आणि त्यातही तिसरी इच्छा म्हणून पुन्हा तीन इच्छा मागून घेतल्या. किती हुशार. आता वेळ होती पाचव्या मुलाची. सगळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. तो म्हणाला, जर कधी माझी इच्छा पूर्ण होणारच असेल तर मी इच्छा करेन की मला कधीच कसलीच इच्छा होऊ नये. हा पाचवा मुलगाच पुढे प्रबुद्ध झाला. या गोष्टीतून तुम्ही काय बोध घेतला कमेंटमध्ये नक्की सांगा. गोष्ट आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.